लाडक्या बहिणींनो, तुम्हाला डबल गुड न्यूज आहे. जूनपासून तुमचा हप्ता थांबला आहे, तुम्हाला पैसे बंद झाले आहे, तुम्हाला पैसे मिळाले नाहीत, तर आता सप्टेंबरमध्ये तुमचे पैसे मिळण्यास सुरू झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, जून, जुलै, ऑगस्टचे पैसे तुम्हाला मिळाले नाहीत, पेंडिंग हप्ता तर नाही मिळाला, पण आता सप्टेंबर महिन्यापासून तुमचे पैसे पुन्हा एकदा येण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहे त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये येण्यास सुरुवात झालेली होतीच, पण ज्या महिलांना जूनपासून हफ्ते बंद झाले होते त्यांना देखील आता हफ्ते सुरू झालेले आहेत. तुम्हालाही पैसे मिळाले असतील तर नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे, कारण लाडक्या बहिणींनो अतिशय आनंदाची बातमी आहे. सरकारला नक्कीच धन्यवाद देऊया आपण, कारण लाडक्या बहिणींना गरज होती व सरकारने हे जे काही आपण म्हणणं मांडलं होतं की जूनपासून आमचे पैसे बंद केले आहेत, तर त्यावरती सरकारने लाडक्या बहिणींना पात्र करून सप्टेंबर महिन्याचे पैसे देण्यास सुरू केलेले आहेत. तर जून, जुलै, ऑगस्टमध्ये पैसे ज्यांची बंद झाले होते त्यांनी नक्कीच कमेंट करायचं आहे व तुम्हालाही सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये आलेत का नाही सांगायचे आहेत. महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.